जातीला
समग्र मानव जातीला
जीवनाची नश्वरता
जीवनाची नश्वरता समर्थ असहायता
समर्थ असहायता आणि अस्तित्वाचा
आणि अस्तित्वाच्या संघर्षाचा
संघर्षाला अनुभव होत आहे.
अनुभव येतो आहे.
संसाधनाची विपुलता
संसाधनाची विपुलता
आणि सर्व क्षेत्रातील
आणि सर्व क्षेत्रातील यशस्वी पूर्ती.
यशस्वी पण जिथे गलितगात्र झाली आहे,
पण जिथे गलितगात्र झाली आहे, तिथे भगवंता तूच या अंधारात
तिथे भगवंता तूच अंधारात प्रकाशाचा किरण आणू शकतो.
प्रकाशाचा किरण आणू शकतोस.
आयु आरोग्य तू टिकवू शकतो.
आयु, आरोग्य तूच टिकवू शकतोस.
तुझ्या सृजामी
तुझ्या सृष्टी सर्जन
अनुभव आहे.
आणि मनुष्य सर्जनाला
वाचव.
वाचव.
तुझ्या कार्याला, विचारांना, प्रयोगांना, आमच्यासारख्या
तुझ्या कार्याला, विचारांना, प्रयोगांना आणि आमच्यासारख्या
त्याच्या वाचकांना सांभाळ.
त्याच्या वाचकांना सांभाळ.
आमच्या जीवन मार्ग
आमच्या
जीवन मार्गातील
या संकटाला
या महाभयंकर संकटाला दूर कर.
दूर कर. तुझ्या
तुझ्या सृजामी आणि संभवामी या शब्दांवर आमच्या
आणि संभवामी या शब्दांवर
आमच्या आत्मीय
आत्मीय दिदींची
संपूर्ण श्रद्धा आहे.
संपूर्ण श्रद्धा आहे.
तुझ्याकडे आणि परमपूजनीय दादा
तुझ्याकडे आणि परमपूजनीय दादा
तथा ताईंकडे एकच मागणी आहे.
तथा ताईंकडे एकच मागणी आहे.
श्रद्धा, मेधा, यशः.
श्रद्धा, मेधा, यशः.
प्रज्ञा, विद्या, बुद्धिं, श्रियं बलम्.
प्रज्ञा, विद्या, बुद्धिं, श्रियं बलम्.
आयुष्य, तेज, आरोग्यं.
आयुष्य, तेज, आरोग्यं.
देहि मे हव्यवाहनम्.
देहि मे हव्यवाहनम्.